महाराष्ट्रातील टॉप 5 श्रीमंत जिल्हे. पाचव्या क्रमांकावरती आहे नागपूर जिल्हा. विदर्भाची राजधानी नागपूर आता भारताचं लॉजिस्टिक हब बनत आहे. येथे मिहान प्रकल्प, IT park आणि फूड प्रोसेसिंग उद्योग जलद गतीने वाढत आहे. या जिल्ह्याचा अंदाजे GDP 2,80,000 कोटी इतका आहे. चौथ्या क्रमांकावरती आहे नाशिक जिल्हा. नाशिक हा वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून प्रसिद्ध आहे. येथे ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री, कृषी आधारित उद्योग आणि वाईन एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात आहे. त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगी गड, रेणुका मंदिर आणि औद्योगिक MIDC क्षेत्रामुळे नाशिकचा आर्थिक विस्तार वाढत आहे. या जिल्ह्याचा अंदाजित GDP 3,50,000 कोटी इतका आहे. तिसऱ्या क्रमांकावरती आहे ठाणे जिल्हा. ठाणे हे मुंबई महानगर प्रदेशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. येथे मॅन्युफॅक्चरिंग, पेट्रोकेमिकल्स, रिअल इस्टेट आणि लॉजिस्टिक उद्योग झपाट्याने वाढत आहे. या जिल्ह्याचा अंदाजे GDP 10,50,000 कोटी इतका आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे पुणे जिल्हा. पुणे म्हणजे महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी. येथे IT, automobile, R&D आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात मोठी गुंतवणूक आहे. या जिल्ह्याचा अंदाजे GDP 13,50,000 कोटी इतका आहे. आणि पहिल्या क्रमांकावरती आहे मुंबई. मुंबई सिटी आणि मुंबई सब अर्बन मिळून. मुंबई म्हणजे भारताची आर्थिक राजधानी. येथे finance, banking, trade, IT, Bollywood आणि रिअल इस्टेट क्षेत्रांमुळे जगभरातून पैसा वाहतो. Bombay Stock Exchange, National Stock Exchange आणि अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांचे मुख्यालय इथेच आहे. या जिल्ह्याचा अंदाजे GDP 18 lakh कोटी इतका आहे. तुमचा जिल्हा या यादीत आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Saptam Marathi ला फॉलो करा.